नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025 साठी तयारी करत असाल तर लेकरांनो, अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट आपण आज इथे बघणार आहे. जे विद्यार्थी मित्र तलाठी भरती तयार करतात त्यांच्यासाठी नेमकं तलाठी भरतीसाठी वयोमर्यादा काय असते आणि त्यानंतरला तलाठी भरतीसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला गरजेचे आहे, या महत्वाच्या गोष्टी आज आपण इथे सांगणार आहोत. ओके, तो त्याआधी सर्वांनी लिंक आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करायचे. जे लेकरा चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक हाणून घ्या. ओके, आता कोणती स्पर्धा परीक्षा म्हटलं की आपल्याला एक महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे वयोमर्यादा. मागे तीन भाग आपण बघितलेले आहेत. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलंय तलाठी भरतीचं कधी होईल, जागा किती असेल, अभ्यासात नियोजन काय करायचं. दुसऱ्या भागात तुम्हाला ओके पेपरचे स्वरूप वगैरे सांगितलेले आहेत. तिसऱ्या भागामध्ये क्वालिफिकेशन वगैरे सांगितले. चौथ्या भागामध्ये वयोमर्यादा आणि डॉक्युमेंट्स तुम्हाला मी काय करणार आहे सांगणार आहे. अत्यंत महत्वपूर्ण हे लेक्चर्स असणार आहे. आपले जे कोणी मित्रमैत्रिणी असतील ज्यांची 15वी पास झाली त्यांना स्पर्धा परीक्षा तयारी करायची, त्यांच्यापर्यंत हे लिंक काय करायचे नेहमीच काय करायचे आपण शेअर करत राहायचे. ओके, तर चला बघूयात वयोमर्यादा काय. तर लेकरांनो, आता तलाठी भरती म्हटलं की कॅटेगरी वाईज वयोमर्यादा लागू होते. पहिला म्हणजे ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीचे मुलं असू द्या किंवा मुली असू द्या, ओके, तुम्ही 15वी पास पाहिजे आणि तुमची वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष पाहिजे. आता 15वी पास म्हणलं की बाबा 21 वर्ष वय होतंय. किती? 21 वर्ष. 15वी पास पर्यंत 21 वर्षाचा झाला तेव्हा तो 15वी पास झाला. ओके, आणि यांनी सांगितलं कमीत कमी 15, काही हरकत नाही. कमी तू 15वी पास पाहिजे, 15वी पास पाहिजे आणि तू कोणत्याही कॅटेगरीचा असू दे, कोणत्याही कॅटेगरीचा असू दे किंवा कोणीही कर्मचारी असू द्या, तुमचं कमीत कमी वय 18 वर्ष पाहिजे. कमीत कमी वय 18 वर्ष पाहिजे. कमीत कमी किती पाहिजे? 18 वर्ष. कोणत्याही कॅटेगरीचे असले तरी चालेल, पण तुमचं वय 18 वर्ष कंप्लीट असावं. ओके ओके, आता जर ओपन कॅटेगरीचे मुलं किंवा मुली बघितल्या तर यांना तब्बल 18 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत ही संधी आहे. म्हणजे जे ओपन कॅटेगरीचे मुलं किंवा मुली आहेत त्यांना 18 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत अर्ज करता येतो. 18 ते 38 वर्ष ओपन कॅटेगरीच्या मुला मुलींसाठी 18 ते 38. तुम्ही जर SC कॅटेगरीमध्ये असाल किंवा ST असाल किंवा NT OBC असाल तर 18 ते 43 वर्ष तुम्हाला वयोमर्यादा दिलेली आहे. 43 वर्षापर्यंत ओबीसीचे मुलं अर्ज करू शकतात. ओके, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल, ओके, तुमचा भाग जर भूकंपामध्ये गेलेला असेल, समजा लातूरचा जो भाग आहे, कोयनाचा खालचा जो भाग आहे, ओके, भूकंपामध्ये गेला होता काही. ओके, कोयनाला 1964ला परवा भूकंप झालाय. लातूर येथे भूकंप 1993ला झालेला आहे. तुम्ही जर भूकंपग्रस्त असाल किंवा तुमच्या शेतीमध्ये किंवा तुमच्या तिथे प्रकल्पग्रस्त असाल, म्हणजे तुमच्या तिथे काहीतरी एखादा प्रकल्प गेला असेल आणि तुम्ही त्या प्रकल्पाखाली असेल तर तुम्ही प्रकल्पग्रस्तामध्ये मोडतात. ओके, 18 ते 45 वर्ष, 18 ते 45 वर्ष प्रकल्प भूकंपग्रस्तांसाठी आहे, दोघांसाठी पण 18 ते 45 वर्ष. ओके, परंतु तुम्हाला जर याचा लाभ घ्यायचा असेल तर तसं डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पुढे मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अंशकालीन कर्मचारी 1990च्या आधी पदवी झालेली, मग त्यांनी काय कार्य केलेले असे अंशकालीन कर्मचारी 55 वर्ष वय असणं गरजेचं आहे. आणि माजी सैनिक 18 ते 43, खूप सुंदर अशी संधी आहे. जे माजी सैनिक असाल, ज्यांनी देशाची सेवा बजावली असेल, तुम्हाला जर तलाठी व्हायचं असेल तर एकदम सुंदर असा चान्सेस तुमच्या समोर आलेला आहे. तुम्ही 18 ते 45 वर्ष तुम्हाला वयोमर्यादा दिली आहे आणि माझ्या भावाओ, माझ्या बंधुओ, तुम्हाला ह्या तयारीसाठी एकदम सुंदर असा चान्स निर्माण करून दिलेला आहे. 18 ते 45 वर्ष वयोगटातील सर्व माजी सैनिक काय करू शकतात? तलाठी भरतीसाठी अप्लाय करू शकतात आणि तलाठी भरतीची तयारी करू शकतात. ही झाली तुमची काय कॅटेगरी, सॉरी वयोमर्यादा कॅटेगरीनुसार. ओके, आता महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची, जे लेकरं तलाठी भरतीची तयारी करताय पण तलाठी भरतीचा अभ्यास कुठून करू असा प्रश्न तुमच्या पुढे जर निर्माण झाला असेल तर लेकरांनो आता अजिबात घाबरायचं काम नाही, कारण the AK अकॅडमीने घर बसल्या तुमच्याकडनं तयारी करून घेण्याचं पाऊल उचललेलं आहे. तुम्ही घर बसल्यास तलाठी भरतीची काय करू शकतात, तयारी करू शकतात. तुमच्यासाठी 12 महिन्याची स्पेशल तलाठी भरतीची बॅच आपण सुरू केली. ही बॅच तुम्हाला मराठी भाषेतनं पण असणार आहे आणि हीच बॅच तुम्हाला इंग्रजी भाषेतनं सुद्धा असणार आहे. म्हणजे प्रथमच महाराष्ट्रामध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये एकच बॅच सुरू झालेली आहे. ओके, म्हणजे एका फोल्डरमध्ये मराठीचे लेक्चर असणार, दुसऱ्या फोल्डरमध्ये इंग्लिश मधनं लेक्चर असणार. जे विद्यार्थी मित्र मराठीमधून तयारी करतात त्यांनी मराठीचे लेक्चर करा, जे विद्यार्थी मित्र इंग्लिश मधून तयारी करतात त्यांनी इंग्लिशचे लेक्चर करा. अभ्यास द्वीप नावाची बॅच आपण सुरू केलेली आहे. अभ्यास द्वीप तलाठी भरती 2025 ची 12 महिन्याची बॅच आहे. जे पहिले 100 विद्यार्थी या बॅच मध्ये असतील त्यांना फी फक्त 599 रुपये, त्यानंतर हिची फी होणार आहे 799. 70% तुम्हाला ऑफ दिलेला आहे. या बॅच मध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, इंग्लिश ग्रामर सर्व विषयांचे लेक्चर्स असणार. त्याचबरोबर तुम्हाला 50 सराव पेपर असणार. मराठीच्या 10 सराव पेपर 100 मार्काच्या 100 प्रश्नांच्या, गणिताच्या 10 सराव पेपर गणित बुद्धिमत्तेच्या 100 प्रश्नांच्या, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, इंग्लिश ग्रामर प्रत्येकी 10-10 पेपर असणारे. 400 किती 40, 10-10 प्रत्येकी 40, 4000 प्रश्न आणि प्लस प्लस संकीर्ण 10 पेपर 100-100 प्रश्नांच्या अशा 50 प्रश्नपत्रिका तुम्हाला ह्या बॅच मध्ये असणार. आणि 50 प्रश्नपत्रिका पोराव ह्या तुम्हाला जे काही तलाठी भरतीचे जुने पेपर झालेत त्याच्या रिलेटेड असणार आहेत. ओके, अशी खतरनाक बॅच आपण सुरू केली. मॅरेथॉनचे प्रत्येक विषयाचे लेक्चर असणार, टॉपिक नुसार प्रश्न संच असणार, स्पष्टीकरण व्हिडिओमध्ये आणि नोट्स PDF स्वरूपात असणार. 12 महिन्यात एक व्हिडिओ किती वेळा पाहू शकतात, अशी सुंदर बॅच आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आजच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी परवा 9370706679 या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात. 9370706679. तर पराव तलाठी भरतीसाठी जे काही डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंट्स आपण तुमच्या समोर आणलेले आहेत. ओके, तर बघा तलाठी भरतीसाठी सर्वात पहिलं म्हणजे तुम्ही 15वी पास पाहिजे. 15वी पास पाहिजे म्हणजे तुमच्याकडे 15वीचं मार्कशीट असणं गरजेचं आहे आणि त्यावरती पास असा ठप्पा असावा, नापास नाही. ओके, 15वी पासच असणाऱ्या विद्यार्थी मित्रांना यो फॉर्म तिथे भरता येतो. त्यानंतर 12वीचं गुणपत्र प्रमाणपत्र, 10वीचं गुणपत्र प्रमाणपत्र पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, आधार कार्ड तुमच्या मोबाईलला लिंक पाहिजे. त्यानंतरला जात प्रमाणपत्र पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट. ओके, जे विद्यार्थी मित्र कास्ट मधून लाभ घेत आहे त्यांच्याकडे ते कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. जात पडताळणी प्रमाणपत्र नंतर दिलं तरी चालतं. MSIT प्रमाणपत्र तुम्ही 2 वर्ष मुदतीनंतर देऊ शकतात. NCL open SC ST ला सोडून सगळ्यांना NCL लागतं. ओके, NCL तुमचं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. तुम्ही काय करायले, एक नंबर घ्यायले याला द्यायले, दुसरा नंबर घ्यायले त्याला द्यायले, असं नाही. जो तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर तुमच्या सोबत पाहिजे, गरजेचं आहे ते. त्यानंतरला तुम्ही मस्तपैकी सुंदर असा एक काय करायचं परवा जीमेल तयार करून ठेवायचा, जीमेल तयार करून ठेवायचा, याचा सुंदर असा पासवर्ड ठेवायचा जो तुमच्या लक्षात येईल. या सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जुनी खेळाडू असेल, खेळाडू असायला पाहिजे, ते खेळाडूचं प्रमाणपत्र पाहिजे. एखादा कोणता पाल्य असेल ते प्रमाणपत्र पाहिजे. माजी सैनिक असेल डिस्चार्ज कार्ड पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्या ज्या कास्टमधून तुम्ही फॉर्म भरतात त्या त्या कास्टचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, तेव्हाच तुम्हाला कास्टचा काय करतोय तो लाभ घेता येतो, अन्यथा तुमचा फॉर्म काय होतो, ओपन मधून पडतो. आणि सगळे डॉक्युमेंट्स तुमचे ओरिजिनल पाहिजे. गुणपत्र आणि प्रमाणपत्र दोन्ही तुमच्याकडे पाहिजे. प्रमाणपत्र म्हणजे 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट जे तुमच्याकडे आज नसेल ते तुम्ही तुमच्या जे शाळा असेल, जे कॉलेज असेल तिथे जा, त्यांना प्रूफ दाखवा आणि तसं प्रमाणपत्र काय करून घ्या, तुम्ही त्या शाळेतनं काढून घ्या. एखाद्याच हरवलं असेल तर तिथं डुप्लिकेट आपल्याला काढता येतं आणि ते तुम्हाला पुढे चालतं. त्यामुळे ते लगेच काय करायचं, कामाला लागायचं. NCL हे चालूच वर्षाचं पाहिजे, म्हणजे 2025 1 एप्रिल 2025 पुढचं पाहिजे. काय तुमचं NCL. Okay, तिथं महत्वाची गोष्ट नाही तर भरपूर विद्यार्थी मित्र तिथून बाहेर निघाले.
NCL चालू वर्षाचं घ्या, करंट वर्षाचं तुम्हाला NCL असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं हे छोटंसं लेक्चर आणि छोट्याशा महत्वाच्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या, त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे, आत्ताच आपली ऍप डाउनलोड करा आणि बिंदास्त 12 महिन्याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच तुम्ही काय करू शकतात, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेतली परचेस करू शकतात. Okay, thank you so much, bye bye, take care.